मित्रांनो, मा- मी कुमारी अन्वेषा विकास बोरकर. मी इयत्ता चौथीमधील विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव Z P digital public school, Khadashi. महिला दिनानिमित्त सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मी आज तुम्हाला रमाबाईबद्दल एक प्रसंग सांगत आहे. एकदा मी एकदा मी तळ्यावर पाणी भरायला गेली होती, तेव्हा काही बायांनी मला म्हटा म्हणाले, रमा, तुझं तुझा पती बॅरिस्टर आहे तरी तुला सा- सोन्याचे दागिने घेऊन देत नाहीत का? तेव्हा माझा चेहरा उतरला आणि मी आपलं काम निपटवली आणि घरी गेली आणि बाबासाहेबांना म्हणाली, बाबासाहेब, मलाही हवा सोन्याचे दागिना. त्या बाया मला म्हणाल्या, तुझा पती बॅरिस्टर आहे तरी तुला सोन्याचा दागिना घेऊन देत नाही का? तेव्हा माझा चेहरा उतरला आणि मी काम निपटवून घरी आले. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, अगं रामू, तुला तर मी आधीच एक सोन्याचे दागिने देऊन ठेवलं होतं, ते म्हणजे तुझ्या कपाळाचं कुंकुम. तेव्हा मी म्हणाले, मी खूप हट्ट केले. तेव्हा बाबासाहेबांनी मनात निश्चय केला की आता रामूला एक धडा शिकवावेच लागेल. तेव्हा मी मग मला बाबासाहेबांनी सोन्याचे दागिने घेऊन दिले आणि मग मी सोन्याचे दागिने घातले आणि शिंगार करायला बसली. तेव्हा मी आपल्या कु- कपाळाचं कुंकू बघते तर माझ्या कपाळाचं कुंकू दिसतच नाही. तेव्हा मी पूर्ण घर बघितली तरी दिसत नाही. मग मी बाबासाहेबांना म्हणाले, बाबासाहेब, तुम्ही माझ्या कपाळाचं कुंकू बघितलात का? बाबासाहेब म्हणाले, नाही ग रामू. तर मी म्हणाले, नको हे कांचा अंगभूषणाचे, नको हे कांचा अंगभूषणाचे, हवे मला कपाळाच्या कुंकू पतिराय दागिने हे घ्या हो घ्या, दागिने हे घ्या हो घ्या. धन्यवाद.